आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे आषाढी एकादशी आणि एकादशीचा जो दिवस आहे तो भगवान विष्णूंना समर्पित असतो. त्यामुळे बघा, जी ही एकादशी आहे आषाढी एकादशी, ती सगळ्यात मोठी एकादशी समजली जाते. या दिवशी अनेक जण व्रत उपवास करत असतात. एकादशीचे व्रत जो कोणी मनोभावे करतो त्या व्यक्तीवर नेहमी विष्णूंचा कृपा आशीर्वाद राहत असतो. एकादशी दिवशी अनेक उपाय हे केले जातात. मग तुम्ही ते धनप्राप्तीसाठी करा किंवा कुठलेही मनोकामना तुमची असेल त्यासाठी तुम्ही करू शकता. आणि एकादशी दिवशी आपण जे उपाय करतो ते शीघ्र फलदायी ठरत असतात. त्यामुळे बघा, हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते नक्कीच आपल्या कामामधले विघ्न जे आहेत ते दूर करतात आणि नक्कीच या उपायांचा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला फायदा होतो. तर बघा, आषाढी एकादशी दिवशी बरेच जण आषाढीचा उपवास करत असतात. ही सगळ्यात मोठी एकादशी समजली जाते. तर याचबरोबर आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, एकादशी दिवशी तुम्ही जर गाईला या काही वस्तू खाऊ घातल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यातील विघ्न किंवा जे काही अडचणी आहेत ते दूर होतात. आषाढी एकादशी दिवशी तुम्ही अवश्य या वस्तू गाईला खाऊ घाला. तुमच्या आयुष्यामध्ये जर काही विघ्न येत असतील, तुम्हाला नोकरी लागत नाही, तुमचं लग्न जुळत नाही, संतानप्राप्ती होत नाही, धनप्राप्ती होत नाही, तुमची कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, ज जर तुम्ही गाईला अशा प्रकारे ही वस्तू खाऊ घातली तर काही दिवसातच तुम्हाला हा फरक जाणवेल की ती इच्छापूर्ती होण्यासाठी आपल्या मार्गातल्या अडचणी दूर होत आहेत. आणि फक्त आषाढी एकादशीलाच नाही तर प्रत्येक एकादशीला जो कोणी व्यक्ती गाईला अशा प्रकारे ही वस्तू खाऊ घालतो त्याच्या आयुष्यामध्ये दुःख, दैन्य, गरिबी काहीही राहत नाही आणि त्याची प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होते म्हणजे होतेच. त्याशिवाय तुम्ही दर गुरुवारी जर अशा प्रकारे हा उपाय करत असाल तर तुमची कठीणमधली कठीण इच्छा देखील पूर्ण होते. तर आपण लगेच बघूया आषाढी एकादशी दिवशी आपल्याला कुठली वस्तू गाईला आवर्जून खाऊ घालायची आहे. बघा, तुम्ही या दिवशी उपवास केला नाही तरी चालेल किंवा कुठलाही पूजापाठ केला नाही तरी चालेल, पण गाईला ही वस्तू तुम्ही अवश्य खाऊ घाला. कारण जेवढं पुण्य तुम्हाला उपवास व्रत करून मिळतं त्यापेक्षा शंभर पटीने जास्त पुण्य जेव्हा तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालाल एकादशी दिवशी त्यामुळे तुम्हाला मिळत असतं. तर बघा, अवश्य तुम्ही या वस्तू गाईला खाऊ घाला. आणि स्त्री पुरुष कोणीही या वस्तू ज्या आहेत त्या गाईला खाऊ घालू शकतात. विद्यार्थी देखील स्वतःच्या हाताने या वस्तू ज्या आहेत त्या गाईला खाऊ घालू शकतात. तर लगेचच आपण बघूया. त्याचबरोबर एक वस्तू जी आहे ती आपल्याला आषाढी एकादशी दिवशी दान करायची आहे, ती देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर बघा, आषाढी एकादशी दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्या घरा शेजारी घरापाशी गाई येत असेल तर खूप छान, जर गाई येत नसेल तर प्रत्येक गावामध्ये, गावाच्या बाहेर, शहराच्या बाहेर गोशाळा असते तर तिथे जाऊन आवर्जून तुम्ही हे पदार्थ खाऊ घालायचे आहेत. तर बघा, आषाढी एकादशी दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला गूळ घ्यायचा आहे थोडासा, गुळाचा खडा घ्या तुम्ही, त्याचबरोबर घरामध्ये चपाती असेल तर ती घ्या किंवा पुरी असेल तर ती घ्या. आणि त्याचबरोबर आपल्याला एक ते दोन तास चणा डाळ जी असते, हरभरा डाळ, ती भिजत ठेवायची आहे. कारण कच्ची जर डाळ आपण गाईला खाऊ घातली तर त्रास होऊ शकतो, ती पचायला जड असते. त्यामुळे बघा, ही जी चणा डाळ आहे तर ती तुम्हाला एक तासभर भिजत ठेवायची आहे. चपाती किंवा पुरी तुम्ही घेऊ शकता. आणि अशा प्रकारे चपाती, गुळाचा खडा आणि भिजवलेली चणा डाळ आपल्याला हे एका ताटात घ्यायचं आहे. त्याचबरोबर केळी आणून ठेवा तुम्ही, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही कितीही केळी आणू शकता. एक डझन आणा, अर्धा डझन आणा किंवा पाच केळी घ्या. आणि त्यानंतर ही जी पाच केळी आहेत ती पहिल्यांदा काय करायची आहे, तुमच्या देवघरामध्ये ती ठेवा. म्हणजे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल त्यांच्या मूर्तीसमोर ठेवा किंवा भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची मूर्ती फोटो असेल तिथे ठेवा किंवा बाळकृष्णाची मूर्ती सगळ्यांच्या घरामध्ये असते तर तिथे तुम्ही थोडा वेळ ही केळी ठेवा. आणि जे ताटामध्ये आपण गूळ, चपाती आणि चणा डाळ घेतलेली आहे तर त्या ताटामध्येच तुम्ही ही पुन्हा केळी घ्या आणि थोडा वेळ तुमच्या देवघरामध्ये ही केळी ठेवून त्यानंतर जेव्हा तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत हे सगळं साहित्य घ्या, तुम्ही गोशाळेत जा किंवा घराच्या समोर तुमच्या गाई आलेल्या असेल तर त्या गाईला अशा प्रकारे ही पाच केळी, त्याचबरोबर गूळ, चणा डाळ आणि चपाती हे आपल्याला खाऊ घालायचं आहे. लक्षात घ्या, चपाती जरी नसेल केलेली तरी फक्त गूळ, चणा डाळ हे तरी तुम्ही खाऊ घाला आणि केळी मात्र आपल्याला गाईला खाऊ घालायची आहेत. त्या गाईला हळद कुंकू लावा, त्याचबरोबर तिच्या मस्तकावरती हात ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. शक्य असेल तर अवश्य असं करा. मस्तकाला हात लावणं शक्य नसेल तर गाईला पोटाला तुम्ही हात लावू शकता आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एक थोडा वेळ करा तुम्ही, ती गाय ते खात आहे तोपर्यंत. शक्य नसेल तर फक्त हे तुम्ही साहित्य खाऊ घालू शकता. आणि ज्या व्यक्तीला काहीतरी इच्छा आहे किंवा तुम्ही स्वतःसाठी समजा हे करत आहात, एखादी इच्छा आहे किंवा तुम्हाला काहीतरी मनोकामना आहे तर त्या व्यक्तीने स्वतः हे साहित्य खाऊ घालायचं आहे. समजा तुम्हाला नोकरी लागत नाहीये तर तुम्ही स्वतः हे स्वतःच्या हाताने उजव्या हाताने हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. आता बघा, आपल्याला आषाढी एकादशी दिवशी दान करायचे आहे एक वस्तू. बघा, तुम्ही जेवढं दानधर्म कराल तेवढंच तुम्हाला पुण्य हे मिळत असतं. भले तुम्ही पूजापाठ करू नका किंवा मग कुठली सेवा करू नका, पण दान करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आषाढी एकादशी दिवशी आणि जर एका प्रत्येक एकादशीला जर तुम्ही अशा प्रकारे दान करत असाल तर त्याचं पुण्यफळ हे आपल्याला खूप जास्त प्राप्त होत असतं. तर आषाढी एकादशी दिवशी न विसरता या वस्तूचं दान तुम्हाला करायचं आहे, ते म्हणजे पिवळी केळी. चांगली पिकलेली केळी जी आहेत ती घ्यायची आहेत आणि गरजू व्यक्तींना ती तुम्हाला दान करायची आहेत. किंवा तुम्ही अन्नपदार्थ देखील दान करू शकता, किंवा जी पिवळी डाळ असते मुगाची किंवा मग तुरीची डाळ, तर तुम्ही अशा पिवळ्या वस्तू अवश्य दान केल्या पाहिजेत. म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारचं अन्नदान हे एकादशी दिवशी करू शकता. असंच काही नाही की फक्त पिवळ्याच वस्तू दान कराव्यात. यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही अवश्य एकादशी दिवशी, आषाढी एकादशी दिवशी अन्नदान करत चला. याचं खूप जास्त पुण्यफळ हे तुम्हाला मिळत असतं. आणि काहीच जमलं नाही तर फक्त तुम्ही केळी तरी यथाशक्ती तुम्हाला जेवढी जमतील तेवढी घ्या आणि गरजू व्यक्तींना ते अवश्य दान करा. तर बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल आणि आषाढी एकादशी दिवशी या ज्या मी गोष्टी सांगितल्या तुम्हाला ते सर्वजण करू शकतील.